नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बघा, आदिवासी विभागाचे जे पैसे आहेत ते आता पुन्हा लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत. कारण की जो आदिवासी विभाग अंतर्गत जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे, जो उपलब्ध पैसा आहे त्या विभागांतर्गत, त्यामधील तरतुदीमधील जे पैसे आहेत, जी रक्कम आहे ती आता लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि मे महिन्याच्या पैशांसाठी जो हप्ता आहे मे महिन्याचा, त्यासाठीच आता हे जे पैसे आहेत ते या विभागाकडून लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत. तर बघा, सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा शिल्लक उपलब्ध राहिलेला नाही आहे. तुम्हाला अगोदरच माहीत असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे की त्यांना एक लाख तेहतीस हजार कोटी रुपयांची जी रक्कम आहे ती कर्ज स्वरूपात देण्यात यावी, जेणेकरून राज्याचे जे विकास योजना आहेत किंवा योजना आहेत यांचा जो निधी आहे तो त्यांना परस्पर देता यावा. परंतु आता बघा की तो प्रस्ताव मांडलेला आहे, अजून त्यावर कधी कारवाई होणार त्याबद्दलची माहिती अजून आलेली नाही आहे. तो पैसा आल्यानंतर सर्वच विभागांच्याकडे जे योजना चालू आहेत त्या योजनांचे पैसे त्यांना देण्यात येणार आहेत. परंतु आता बघा, आदिवासी विभागातून जे तरतूद केलेली आहे, जो निधी उपलब्ध होता त्यामधून जो निधी आहे तो आता लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. तर सविस्तर माहिती बघूया. शासन निर्णय तुम्हाला मी दाखवून देतो. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. बघा, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण. बघा, हा शासन निर्णय आदिवासी विभाग विकास विभागातर्फे काढण्यात आलेला आहे आणि दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आला आहे. काही संदर्भ दिलेले आहेत आणि या संदर्भानुसारच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर प्रस्तावना बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे दोन हजार पंचवीस या महिन्याच्या आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागासंदर्भाधीन क्रमांक अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावास वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत जो निधी आहे उपलब्ध, त्यांचा तो निधी महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. <clears throat> लाडकी बहीण योजनेला देण्यात येण्याचा जो विचार आहे तो केंद्र सरकारकडे विचाराधीन होता. तर आता बघा, शासन निर्णय काय काढण्यात आला त्यामध्ये आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकांसाठी मागणी क्रमांक टी मधील मुख्य लेखाशीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखाशीर्षाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत रुपये तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख एवढा निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर बिम्स वितरित करण्यात मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत जे अनुसूचित जमाती घटकांसाठी जो निधी उपलब्ध असतो त्या निधीमधून बघा किती आलेले आहेत, तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी जो आहे तो आता लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. तर बघा, मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींचा आता आदिवासी घटक जी योजना विकास योजना आहेत या घटकांमध्ये जो निधी उपलब्ध होता त्यांच्या तरतुदीमध्ये, त्या तरतुदीतून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयाचा निधी महिला व बाल विकास विभागाकडे घेण्यात आलेला आहे आणि त्यामधून आता लाडक्या बहिणींचे जे पेमेंट आहे, जे मे महिन्याचा हप्ता आहे तो त्यांना देण्यात येणार आहे. इथं बघा, नियंत्रण अधिकारी व विभाग प्रमुख यादी यांनी आदिवासी उपाययोजना क्षेत्रात आदिवासी उपाययोजना बाह्य क्षेत्रात केलेला खर्च स्वतंत्रपणे नोंदविला जाईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून शासनाला आदिवासी क्षेत्रातील व उपाययोजना क्षेत्राबाहेरील योजनांवर होणाऱ्या खर्चावर संनियंत्रण ठेवता येईल. तिसऱ्या क्रमांकावर बघा काय आहे, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीमधून फक्त अनुसूचित जमातींच्या लाभार्थ्यांना लाभ मिळेल याची दक्षता घेण्यात यावी. बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीमधून फक्त अनुसूचित जातींच्या लाभार्थ्यांना लाभ मिळेल याची दक्षता घेण्यात यावी, हेही यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सदरहू तरतूद खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका, वित्तीय अधिकार नियम पुस्तिका यामधील वित्तीय नियम तसेच वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक एक येथील शासन परिपत्रकामधील दिलेल्या निर्देशांचे काटेकोर पालन करण्याची जबाबदारी संबंधित नियंत्रक अधिकाऱ्याची राहील. तर बघा, अशा प्रकारे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजेच की आदिवासी घटक जे विभाग आहे त्यांच्या तरतुदीमधून जो तीनशे पस्तीस पॉईंट सत्तर लाख कोटी रुपयांचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणींना आता वळवण्यात आलेला आहे, देण्यात येणार आहे. आता लाडक्या बहिणींचा जो हा जो हप्ता आहे, मे महिन्याचा जो हप्ता आहे, आता कधी मिळणार? कारण की पैशांची तरतूद झालेली आहे, पैसा आलेला आहे आणि ती लवकरच म्हणजेच की या एक दोन दिवसातच लाडक्या बहिणींच्या खात्यावर मे महिन्याचा हप्ता पडणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमीसुद्धा आहे की जो निधी आहे तो आता उपलब्ध झालेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे पडणार आहेत. या एक दोन दिवसातच तुमच्या खात्यावर लाडक्या बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता पडणार आहे. बघा, या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ उपलब्ध आहे. बघा, या अगोदरसुद्धा आदिवासी जो विभाग आहे यांच्याकडून निधी लाडक्या बहिणींना देण्यात आला होता. या आदिवासी विभागातर्फे जो निधी मंजूर झालेला होता, तरतूद झालेली होती, अर्थसंकल्पित निधी त्यांच्याकडे होता, तर त्या आदिवासी विभागाच्या निधीतून काही रुपये, काही कोटी रुपये या अगोदरसुद्धा एप्रिल आणि मार्चच्या मानधनासाठी किंवा हप्त्यासाठी ते पैसे आदिवासी विभागाकडून घेण्यात आले होते आणि लाडक्या बहिणींना देण्यात आले होते. या अगोदरसुद्धा असेच करण्यात आले होते आणि या मे महिन्यामध्ये सुद्धा हे या सेम याच प्रकारे आदिवासी विभागाकडून हा पैसा घेण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. तर बघा, याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, कारण की मा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा अशाच प्रकारे लाडक्या बहिणींना देण्यात आला होता. कारण की सरकारच्या तिजोरीमध्ये एवढा पुरेसा पैसा नाही आहे, कारण की सरकारनं स्वतः केंद्र शासनाकडे प्रस्ताव मांडलेला आहे आणि त्यामध्ये सुमारे एक लाख तेहतीस हजार कोटी रुपयांची जी मागणी आहे, कर्ज मागणी आहे, ते केंद्र सरकारला याबद्दलचा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो लवकरच मंजूर झाल्यावर जे निधी आहे जो कर्ज स्वरूपात आता राज्य शासनाला मिळणार आहे, परंतु तो अजूनही मिळालेला नाही आहे आणि म्हणूनच या आदिवासी विभागाकडून जो निधी आहे तो लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. तर बघा, मागच्या महिन्यातसुद्धा लाडक्या बहिणींचे जे पैसे होते, जो हप्ता होता तो उशिरा त्यांना मिळालेला होता. एप्रिल महिन्याच्या एंडिंगला तो पैसा त्यांना मिळाला होता आणि आताही सुद्धा मे महिन्याचा जो हप्ता आहे हा सुद्धा त्यांना या मे महिन्याच्या एंडिंगलाच मिळणार आहे, कारण की सरकारच्या तिजोरीमध्ये पुरेसा पैसा नसल्याने यामध्ये थोड्या अडचणी येत आहेत आणि हप्ता जो आहे याला विलंब होत आहे. तर बघा, आता ही तरतूद झालेली आहे आणि निधी उपलब्ध झालेला आहे, तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता एक दोन दिवसामध्येच त्यांचा जो मे महिन्याचा हप्ता आहे तो टाकण्यात येणार आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की या अगोदरसुद्धा अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की आम्ही सुद्धा तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपयांचा निधी जो आहे तो लाडक्या बहिणींना उपलब्ध केला आणि लवकरच त्यांच्या बँक खात्यात ते पैसे मेचा हप्ता म्हणून टाकण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे जो निधी आहे तो लाडक्या बहिणींना उपलब्ध झाला आणि आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हा पैसा मे महिन्याच्या हप्त्याच्या स्वरूपात टाकण्यात येणार आहे आणि लवकरच हा निधी त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.